ओव्हरटेक करताना कार चालकाने घेतला मोटरसायकल स्वाराचा बळी. दिनांक दोन अकरा दोन हजार पंचवीस रोजी अकरा वाजून पंचेचाळीस मिनिटांच्या सुमारास यावल चोपडा रोडवर फॉरेस्ट नाक्याजवळ कार मोटरसायकल अपघात होऊन जखमी यांना रु- ग्रामीण रुग्णालयात यावल येथे दाखल केले असून तेथून विघ्नहर्ता हॉस्पिटल भुसावळ येथे दाखल करण्यात आले होते. जखमींवर औषधोपचार चालू असताना रसूल रहिमान तडवी यांचा पोलिसांनी नोंदवलेल्या जबाबातून दिनांक तीन अकरा दोन हजार पंचवीस रोजी गुन्हा दाखल करण्यात आला असून दरम्यान औषधोपचार घेत असताना सदर अपघातातील गंभीर जखमी साक्षीदार नामे अलिशान रहमान तडवी या आज दिनांक चार अकरा दोन हजार पंचवीस रोजी पहाटे चार वाजता मयत झाले आहेत. यावेळी यावल पोलीस स्टेशनला मोटरसायकलवर कार अपघात संदर्भात गुन्हे रजिस्टर नंबर चारशे पंधरा दोन हजार पंचवीस भारतीय न्यायसंहिता कलम दोनशे एक्क्याऐंशी, एकशे पंचवीस ए, एकशे पंचवीस बी याप्रमाणे मोटर वाहन अधिनियम कलम एकशे चौऱ्याऐंशी प्रमाणे फिर्यादी रसूल रहमान तडवी, वयवर्ष चाळीस, व्यवसाय शेती, राहणार कासारखेडा, तालुका यावल यांच्या फिर्यादीवरून राखाडी रंगाचे कार क्रमांक एम पी शून्य नऊ डब्ल्यू एल एकोणचाळीस पंधरावरील चालक नाव गाव माहीत नाही गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. उर्वरित जखमी फिर्यादी स्वतः, त्यानंतर दोन सलीमा रहीम तडवी जखमी, वय वर्ष सदतीस, राहणार कासारखेडा, तालुका यावल, जिल्हा जळगाव यांच्यावर औषधोपचार सुरू असून रिपीट उर्वरित जखमी क्रमांक एक फिर्यादी स्वतः, दोन सलीमा रहिमान तडवी जखमी, वय वर्ष सदतीस, राहणार कासारखेडा, तालुका यावल, जिल्हा जळगाव यांच्यावर औषधोपचार चालू असून अपघातग्रस्त वाहने टी व्ही एस रेडान कंपनीची मोटारसायकल क्रमांक एम एच एकोणीस डी वाय नव्वद सत्तेचाळीस आणि राखाडी रंगाची कार क्रमांक एम पी शून्य नऊ डब्ल्यू एल एकोणचाळीस पंधरा ही आहेत. याबाबत अधिक माहिती अशी की फिर्यादी नामे रसूल रहिमान तडवी हा त्याची आई आणि लहान बहीणसोबत दिनांक दोन अकरा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजून पंचेचाळीस मिनिटांच्या सुमारास कासारखेडाहून भुसावळ येथे नातेवाईकांकडे लग्नाला जात असताना यावल चोपडा रोडवर यावल शहराबाहेर फॉरेस्ट नाक्याचे जवळ रोडवर राखाडी रंगाचे क्रमांक कार क्रमांक एम पी शून्य नऊ डब्ल्यू एल एकोणचाळीस पंधरावरील चालक नावगाव माहीत नाही आणि त्याच्या ताब्यातील कार अतिशय भे भरधाव वेगाने रस्त्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करून हयगयीने आणि अविचाराने चालवून फिर्यादी आणि साक्षीदार यांचे मोटारसायकलला भरधाव वेगात येऊन ओव्हरटेक करीत असताना सदर कारचे क्लीनसाईडचे मागील चाकाचे गेटजवळील हँडलचा कट लागल्याने अपघात होऊन फिर्याद साक्षीदार हे मोटारसायकलवरून फेकले जाऊन गंभीर दुखापत होऊन जखमी झाले आहेत. मजकुराच्या फिर्यादीवरून वरीलप्रमाणे गुन्हा रजिस्टर दाखल केला असून माननीय पोलीस निरीक्षक साहेब यांचे मार्गदर्शनाखाली सदर गुन्ह्याचा पुढील तपास सहाय्यक फौजदार Vijay Pachpole, police head constable Rajendra Pawar, police अंमलदार मोहन तायडे हे करत आहेत. MAHA RAFTAAR न्यूजसाठी प्रतिनिधी बशीर तडवी, जळगाव.